नमस्कार सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे सुवर्ण विथ एव्हरीथिंगमध्ये. तर आजचा मेनू आहे, आपण चार पिठापासून थालीपीठ बनवणार आहे. ही वाटे दाखवते, त्या वाटेने मी प्रमाण घेतले. बाजरीच्या 2 वाट्या, ज्वारीच्या 2 वाट्या, गहू 1 वाटी आणि बेसन पीठ 2 वाटी असं प्रमाण घेऊन हे सगळं पीठ एकत्र केले. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण आणि थोडासा ओवा पण वाटला आहे त्याच्यामध्ये. तर हा आपण टाकून घ्या. थालीपीठ तसं थोडंसं आहे ना झणझणीतच छान लागतं खायला. तुम्हाला जसं आवडेल तशी तुम्ही मिरची ॲड करू शकता त्याच्यामध्ये. तुम्हाला जर लाल तिखट टाकायचं असेल तर ते पण टाकू शकता तुम्ही. थोडीशी हळद टाकते मी, हळदीमुळे पिवळा कलर छान येतो. थोडीशी कमी वाटली ना तर परत थोडीशी हळद ॲड करू शकता तुम्ही. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. खरं तर हा पदार्थ गावाकडे जास्त करतात आणि ह्या पदार्थाला तशी 2-3 नावं येतं. कुणी तिखट भाकरी म्हणतं, हे बघा ओवा टाकते थोडासा परत वरून. तिखट भाकरी म्हणतात, कुणी थालपीठ म्हणतं, कुणी धपाटे म्हणतं. तर आम्ही पण थालपीठच म्हणतो. आमची आजी करायची आम्ही लहान असताना, तेव्हा आमची आजी तिखट भाकरी म्हणायची आणि आम्हाला पण काही एवढं माहीत नव्हतं त्याचं नाव. नंतर नंतर माहीत झालं की ह्याला थालपीठ म्हणतात म्हणून. तर मग थालपीठच आता तोंडात येत नाही, तिखट भाकरी थालपीठच येतं. तर बघा, हे असं व्यवस्थित मळून घ्यायचे. आज घसा जरासा बसला आहे माझा. तुम्हाला तर माहिती आहे आषाढ महिना चालू आहे आणि तळण वगैरे खूप खाल्लं जाते ह्या महिन्यामध्ये सगळ्यांचं. तर असं एकजीव करून घ्यायचे. आणि आता आपण त्यामध्ये ना मोठे मोठे 2 कांदे चिरून ठेवले होते, हे त्यात ॲड करायचे आणि भरपूर कोथिंबीर आणि कांदा घालायचा आहे. कांद्यानेच खरं तर या थालपीठाला टेस्ट येते छान. आणि ते पीठ एकत्र मळून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकायचे. कुणी कुणी काय करतात की आधीच टाकून नाही का सगळं मिक्स करतात, कांदा कापलेला कोथिंबीर आणि मग मळतात पीठ. तर शक्यतो तसं करत नका जाऊ, कारण ते एवढं व्यवस्थित मळलं जात नाही. नुसतं पीठ मळायचं आधी आणि नंतर मळून झालं ना की त्याच्यामध्ये मग नंतर कांदा वगैरे टाकून असं व्यवस्थित मग मिक्स होतं ते सगळं. पीठ ऑलरेडी मिक्स झालेलं असतं, मग हे पण होतं. चला आपण आता पीठ मळून झाले, आता हे बाउलमध्ये घेते मी आणि तुम्हाला दाखवते. थालपीठ दोन प्रकारचं थापलं जातं. तर मी दाखवते तुम्हाला थालपीठ कसं थापायचं ते. <coughs> एक ऑलरेडी तवा तापला होता म्हणून मी पटकन तुम्हाला व्हिडिओ काढला नाही, मी टाकलं त्याच्यामध्ये. तर आता बघा मी दुसरं कसं थापते. तर एक कॉटनचा कपडा घ्यायचा शक्यतो, हा टेरिकोटचा कपडा आहे. तवा गरम असल्यामुळं काय होतं, चिकटतं ते तव्याला, त्यामुळे तो जळतो. तर माझ्याकडे नव्हता हा टेरिकोटचाच कपडा आहे, तुम्ही शक्यतो कॉटनचाच कपडा घ्या. आणि त्यामध्ये असं ठेवून नाही का पाण्याच्या मदतीने असं पसरवायचं आहे हाताने, असं व्यवस्थित एकदम पातळ पसरायचं सगळीकडं. आणि अगदी पटकन पसरलं जातं आणि मोठं पण होतं, लगेच पटपट पांगलं जातं ते गोल असं राऊंड करून घ्यायचं आहे मस्तपैकी. बघा किती छान दिसते. तोपर्यंत तव्यावरचं पण खरपूस भाजले. तेल टाकताना अजिबात कंजूशी करायची नाही, भरपूर तेल टाकून अगदी असं खरपूस असं भाजायचं आहे. आणि थोडंसं झणझणीत असल्यामुळे ना त्याची टेस्ट खूप छान लागते. आता बरेचसे लोक काय करतात की आम्ही लहान असताना आम्हाला काय त्यावेळेस हे नव्हतं टोमॅटो केचप किंवा मग कोणी दह्याबरोबर पण खातं थालपीठ.
तर आमच्या वेळेस काय नसायचं, तर आमच्या वेळेस गूळ असायचा. गूळ आणि थालीपीठ हे <clears throat> combination खूप छान लागतं. तुम्ही जर कधी खाल्लं नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करता. मी ट्राय करून बघा, मी म्हणते म्हणून खूप छान लागतं. कारण थालीपीठ तिखट असतं झणझणीत आणि गुळाचा गोडवा. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला सगळं मिक्स करून खायलाच आवडतं. दही आंबट असतं तर आपण साखर टाकून गोड करून खातो आणि पोहे छान असतात ते पण आपण लिंबू पिळून त्याच्यामध्ये आंबट करून खातो. मग दहीच खायचं ना, दह्यात कशाला साखर कालवायची, असू द्या, तो मुद्दा नाही आहे. तर हे बघा, मी तुमच्याशी बोलता बोलता 3-4 थालीपीठ बनवून झालेत अशी मस्त माझी. तर आषाढ महिन्यात बरेचसे लोक बनवतात. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर तुम्ही पण बनवा. आणि हे बघा अजून एक पद्धत आहे, गोळा ठेवायचा, त्याच्यावरती थोडंसं तेल लावायचं, कॅरीबॅग टाकायची वरून आणि चपाती लाटतो ना तसं लाटून घ्यायचं. की काही काहींना आवडत नसेल किंवा मग असं वाटत नसेल की नाही का बरोबर होतंय नाही होतंय, हाताने त्याची लेअर जाड जाड किंवा पातळ होऊ शकते. तर ही एक ट्रिक आहे, तुम्ही ही पण वापरू शकता. तुम्हाला जे आवडेल ती वापरून हे थालीपीठ 4 पिठापासून बनवले आणि नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर चॅनलला subscribe जर केलं नसेल तर चॅनलला subscribe करा. लवकरच मी मासवडी रेसिपी पण व्हिडिओ पण अपलोड करणार आहे. बघा हे बघा कसं छान दिसते ताटामध्ये घेतले आहे. आणि अजूनही मला गुळाबरोबरच खायला आवडतं. तुम्हाला कशाबरोबर आवडतं ते कमेंटमध्ये सांगा मग.